साहब, मेरा नाम मोहम्मद इक्बाल कादरी नहीं, रामकृष्ण सारस्वत है. अक्षय कुमारच्या जॉली LLB 2 चित्रपटातला कोर्टातला तो क्लायमॅक्सवाला सीन आठवा. अक्षय कुमार उलट सुलट प्रश्न विचारून रामकृष्ण सारस्वतचा बुरखा फाडतो आणि तोच इक्बाल कादरी असल्याचं सिद्ध करतो. आठवलं? आता पुढची गोष्ट सांगतो. Mumbai हायकोर्टात असंच एक प्रकरण घडलं. कोर्टरूममध्ये कामकाज सुरू झालं. बोर्डावर आलेलं प्रकरण होतं महाराष्ट्र सायबर पोलिसांशी संबंधित. सायबर पोलिसांनी दिलेल्या एका नोटिसीला एका याचिकाकर्त्यानं आव्हान दिलं होतं आणि याच प्रकरणात महाराष्ट्र सायबर पोलिसांनी सुनील शर्मा नावाच्या एका व्यक्तीला कोर्टात तक्रारदार म्हणून हजर केलं होतं. पण कोर्टानं जेव्हा चौकशी केली तेव्हा तक्रारदार म्हणून हजर केलेली व्यक्ती ही सुनील शर्मा नाही तर महेंद्र शर्मा निघाली. जॉली LLB 2 चित्रपटातल्या या सीन सारखीच घटना ही Mumbai उच्च न्यायालयात घडली आणि कोर्टाची फसवणूक करण्याचा हा प्रयत्न केलाय दुसरा तिसरा कोणी नाही तर महाराष्ट्र सायबर पोलिसांनी. हे प्रकरण काय समजून घेऊयात. नमस्कार, मी सुधीर, lokmat आपलं स्वागत. घडलं असं की महाराष्ट्र सायबर पोलिसांकडे 12 जूनला एका व्यक्तीनं, एका तक्रारदारानं तक्रार केली होती. तक्रार होती एका प्रसिद्ध टीव्ही चॅनल विरोधात. या चॅनलवर चालणाऱ्या एका मालिकेत 50 वर्षाच्या पुरुषाचं 20 वर्षांच्या तरुणीशी प्रेम संबंध दाखवलेत आणि अशा स्टोरीमुळे माझ्या भावना दुखावतात, त्यामुळेच सुनील शर्मा या व्यक्तीनं आमच्याकडे तक्रार केली आहे असं महाराष्ट्र सायबर पोलिसांनी सांगितलं. मग सायबर पोलिसांनी तक्रारीची दखल घेतली आणि अतिरिक्त महासंचालकांनी 30 जून 2025ला त्या टीव्ही चॅनलला निर्देश दिले आणि जोपर्यंत या प्रकरणाची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत ती मालिका प्रसारित करायची नाही असं सांगितलं. ज्या टीव्ही चॅनलला महाराष्ट्र सायबर सेलनं प्रसारण थांबवण्याचे आदेश दिले होते त्या चॅनलने या प्रकरणाला थेट कोर्टात आव्हान दिलं. त्यावर 8 जुलैला सुनावणी झाली. तेव्हा आम्ही 3 जुलैलाच या प्रकरणाची चौकशी बंद केली आहे असं सायबर पोलिसांनी कोर्टात सांगितलं. पण प्रकरण इथं संपलं नाही तर प्रकरण इथून सुरू झालं. टीव्ही चॅनलने कोर्टात सांगितलं की आमच्या मालिकेविरोधात जी तक्रार आल्याचं महाराष्ट्र सायबर पोलिसांनी म्हटलंय त्या पत्त्यावर, त्या तक्रारदाराच्या पत्त्यावर सुनील शर्मा नावाची व्यक्तीच राहत नाहीये. त्या पत्त्यावर जेव्हा आमच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली तेव्हा तिथल्या सिक्युरिटी गार्डने सांगितलं की असा माणूसच इथं राहत नाहीये. आणि खरं इथूनच पाणी उलटं व्हायला सुरुवात झाली. महाराष्ट्र सायबर सेलचे नोडल अधिकारी पोलीस निरीक्षक प्रफुल्ल वाघ यांनी कोर्टाला सांगितलं की तक्रारदार दुसऱ्याच ठिकाणी सापडला आणि त्यांनी एका व्यक्तीला तिथं तक्रारदार म्हणून हजर केलं. हाच तो सुनील शर्मा अर्थातच तक्रारदार असल्याचं सायबर पोलिसांनी कोर्टात सांगितलं. चॅनलने केलेले आरोप गंभीर होते, त्यामुळं त्या पत्त्यावर तसा माणूसच राहत नाही असं चॅनलने म्हटलेलं होतं. त्यामुळे न्यायालयानं हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं आणि ज्या व्यक्तीला पोलिसांनी तक्रारदार म्हणून हजर केलं होतं त्याची चौकशी केली. त्याचा आधार कार्ड, वोटर ID सारखे ओळखपत्र त्याला मागितले, ते चेक केले आणि त्यातून जे समोर आलं ते धक्कादायक होतं. कारण सायबर सेलने ज्याला सुनील शर्मा म्हणून हजर केलं होतं त्याचं नाव होतं महेंद्र संजय शर्मा.
हा प्रकार कोर्टाला गंभीर वाटला. कोर्टानं आणखी काही गोष्टींच्या माध्यमातून हे सगळं पडताळून पाहण्याचा प्रयत्न केला. कोर्टाने त्या तक्रारदाराला कागदावर सही करायला सांगितली. तक्रारदारानं तशी कागदावर सही सुद्धा केली. कोर्टानं पुन्हा त्याचे ओळखपत्र तपासले, त्याला पुन्हा सही करायला लावली. अशा 3 सह्या कोर्टानं त्या व्यक्तीकडून करून घेतल्या, पण तक्रारीवर जी सही होती ती सही मॅच होत नव्हती. सरकारी वकिलांनी न्यायालयाला सांगितलं की महेंद्र यांनी स्वतःच संपर्क साधून पोलिसांना आपण तक्रारदार असल्याचं म्हटलं आणि त्यामुळे त्यांनी पोलिसांनी या व्यक्तीला न्यायालयात आणल्याचं म्हटलं आणि बचावाचा प्रयत्न केला. पण पोलीस अधिकाऱ्यांनी जे केलं होतं ते पाहून कोर्टानं नाराजी व्यक्त केली. हा थेट कोर्टाच्या फसवणुकीचा प्रयत्न असल्याचं कोर्टाने म्हटलं. मग तो चुकीनं असो नाहीतर जाणीवपूर्वक केलेला असो, पण हे प्रकरण क्षमा करण्यासारखं नाहीये असं म्हणत न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि गौतम अंगद यांनी नाराजी व्यक्त केली आणि कारवाईचे संकेत सुद्धा दिलेत. एरवी आरोपींकडून, आरोपींच्या वकिलांकडून खोटी माहिती दिल्याच्या अनेक घटना आपण पाहतो, पण ज्या यंत्रणा सर्वसामान्यांच्या संरक्षणासाठी, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी उभ्या केलेल्या आहेत, त्याच यंत्रणांकडून जर असा प्रकार होत असेल, कोर्टाच्या फसवणुकीचा प्रकार होत असेल, तर याबद्दल काय बोलावं? तुम्हाला या सगळ्या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा lokmat.